मागील वर्षी वर्षभरामध्ये देशभरात लंपी आजारानं थैमान घातलं होतं, अनेक जनावरांचा मृत्यू झाला होता. पुरंदर तालुक्यात देखील लंपीचे काही जनावरे आढळून आली होती. त्यानंतर प्रशासनानं त्याच्यावर उपचार करून लंपी आजार हा इथून घालवून दिला होता किंवा लंपीचे रुग्ण सापडत नव्हते. मात्र यावर्षी पुन्हा एकदा पुरंदर तालुक्यातील कर्नलवाडी येथे लंपी सदृश आजाराचे लक्षणं असलेले जनावरे आढळून यायला लागलेत. एक जनावर आता मृत्यूच्या शय्येवर आहे आणि त्याच जनावराचे जे शेतकरी आहेत, मालक आहेत, ते आपल्याबरोबर आहेत. आपण जाणून घेणार आहोत. काय सांगचाल, तुमची जनावर आजारी पडलं होतं, किती दिवसापासून आजारी, काय सांगाल?
2-3 दिवस झालं होतं. त्याला डॉक्टर आणला, टोचलं, इंजेक्शन मारली आणि मग ते खाली बसलं की मग हे असं दिसाय पावसात चिकचिकी ते फोडा आलं त्यात, आपल्याला काय एवढं माहिती आहे.
फोड आले, त्यांनी खाल्लं का काय 2 दिवसात?
बारकं बारकं. तर खाली 2-3 दिवस खात होतं, ओली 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 खात होतं.
ओली ओली खात होतं. सरकारी दवाखान्यातल्या डॉक्टरांना तुम्ही बोलवलं होतं का? आता सरकारी दवाखान्यातले डॉक्टर आलेत का?
हा, सरकारी डॉक्टर आलेत आता असे.
त्यांनी बघितलं का?
बघितले.
काय सांगितलं तुम्हाला त्यांनी?
डॉक्टर म्हणतात तर काय त्याचं बघतात, हां, जगल तवर जगल.
खरं तर गेल्या वर्षी लंपीच्या आजारानं थैमान घातल्यानंतर या भागातील जनावरांचं लसीकरण करण्यात आलं होतं. सध्यासुद्धा जनावरांचं लसीकरण चालू आहे. पुरंदर तालुक्यातील अनेक गावांमधून वैद्यकीय अधिकारी जात आहेत आणि तिथं जनावरांचं लसीकरण केलं जात आहे. मात्र तरी देखील कर्नलवाडीसारख्या ठिकाणी लंपीचा आजार असलेली काही जनावरं आढळून येत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यापुढं पुन्हा एकदा नवं संकट उभं राहिलं आहे.